वाढत्या उन्हाळ्यामध्ये पोटाला थंडावा देणारं, थकवा कमी करणारं सत्तूचं प्रीमिक्स पाहूयात. 5च मिनिटात हे प्रीमिक्स बनवून तयार होईल. त्यापासून 10पेक्षा जास्त पदार्थ आपण बनवू शकतो. हे प्रीमिक्स वापरून कोणत्याही प्रकारचे सरबत किंवा मिल्कशेक फक्त 2च मिनिटात बनतात. यापासून बनलेला प्रत्येक पदार्थ अतिशय पौष्टिक बनतो. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी 1.5 कप फुटाणे घेतलेले आहेत. याची साल काढून घेतलेली आहे, पण साली सहितच वापरलं तरीसुद्धा चालेल. फुटाणे तर आपल्या घरी नेहमीच असतात आणि याच्या खमंग चवीमुळे खायला हे सगळ्यांनाच आवडतात, पण खास उन्हाळ्यामध्ये हे खूपच फायदेशीर आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आहेत, फायबर्स आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामुळे पचनशक्ती चांगली राहते. फुटाण्यांसोबतच पाव कप मगजबी घेतलेले आहेत. मगजबीसुद्धा उन्हाळ्यामध्ये शरीराला थंड ठेवतात. शिवाय यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा चांगली राहते. हे दोन्ही घटक उन्हाळ्यामध्ये पोटाला तर थंड ठेवतातच, शिवाय उन्हाळ्यामध्ये होणारा ॲसिडिटीचा त्रास खूप कमी होतो. मगजबी न वापरता सुद्धा हे सत्तूचं पीठ बनवून ठेवू शकता, पण थोडंसं मगजबी वापरल्यामुळे यापासून बनलेला सरबत, मिल्कशेक चवीला सुद्धा छान बनतात. हे प्रीमिक्स बनवण्यासाठी या दोनच गोष्टी लागणार आहेत. फुटाणे तर भाजलेलेच असतात, त्यामुळे पुन्हा भाजायची गरज नाही. हवं तर मगजबी थोडंसं भाजून घेऊ शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घेतलं, 2 ते 3 वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं. अगदी बारीक पिठासारखी पावडर करून घ्यायची. फुटाणे भाजलेलेच असल्यामुळे अगदी कुरकुरीत असतात आणि त्यामुळे 2 ते 3 वेळा जरी हे मिक्सरला फिरवून घेतलं तरीसुद्धा अगदी बारीक अशी पावडर तयार होते. सरबत आणि मिल्कशेकसाठी हे आपण वापरणार आहे, त्यामुळे बारीक चाळणीने हे चाळून घ्यायचं, म्हणजे सरबत आणि मिल्कशेकमध्ये पटकन ही पावडर विरघळली जाते. तर हे पहा, अतिशय सोप्या पद्धतीने फक्त 5च मिनिटात हे अतिशय पौष्टिक प्रोटीनयुक्त प्रीमिक्स तयार झालं. एखाद्या हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजच्या बाहेर सुद्धा ठेवू शकता किंवा जास्त महिने टिकवायचं असेल तर फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. आता यापासून सरबत कसे बनवायचे ते पाहूयात. तर त्यासाठी एक छोटा चमचा सब्जाच्या बिया 5 मिनिटे भिजवून घ्यायच्या. 4 ते 5च मिनिटात सब्जा चांगला भिजला जातो. सब्जासुद्धा उन्हाळ्यामध्ये शरीराला थंड ठेवतो. आता एका ग्लासमध्ये आईस क्यूब्स घेतले किंवा याऐवजी माठातलं पाणी वापरू शकता. यामध्ये 2 चमचे आत्ता बनवून घेतलेलं सत्तूचं प्रीमिक्स घेतलं. त्यानंतर अर्धा लिंबू पिळून घेतला. अर्धा चमचा पिठी साखर इथे मी घेतलेली आहे. आवडीनुसार साखरेचं प्रमाण घेऊ शकता किंवा साखर वापरायची नसेल तर मध सुद्धा वापरू शकता. यामध्ये 2 चमचे भिजवून घेतलेला सब्जा घेतला. चिमूटभर वेलची पूड आणि चिमूटभर काळं मीठ घेतलेलं आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये पाणी घेतलं, सगळं चांगलं हलवून घेतलं आणि हे पहा, फक्त 2च मिनिटात एनर्जेटिक सरबत बनून तयार झाला. रखरखत्या उन्हातून घरी आल्यानंतर आलेला थकवा कमी करण्यासाठी 2च मिनिटात हा सरबत बनून तयार होईल.
सरबताच्या दुसऱ्या प्रकारामध्ये एका ग्लासमध्ये आईस क्यूब्स घेतले. यामध्ये 2 चमचे हे प्रीमिक्स घेतलं, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतली, पाव ते अर्धा चमचा पुदिन्याची पावडर घेतली. ही पावडर घरीच बनवलेली आहे. पुदिना जास्त दिवस टिकत नाही, लगेचच खराब होतो, त्यामुळे अशी ही पावडर बनवून ठेवू शकता, वर्षभर चांगली टिकते. पुदिना सुद्धा उन्हाळ्यामध्ये खूपच फायदेशीर आहे आणि कोणत्याही चटपटीत सरबतामध्ये वापरला तर मस्त चविष्ट सरबत बनवून तयार होतो. चिमूटभर सुंठेची पूड आणि चिमूटभर मिरी पूड घेतलेली आहे. पाव चमचा ते अर्धा चमचा यामध्ये काळं मीठ घ्यायचं, थोडासा लिंबू पिळून घ्यायचा आणि पाणी भरून घ्यायचं. आईस क्यूब्स वापरायचे नसतील तर माठातलं पाणी नक्की वापरा. हे सगळं चांगलं हलवून घेतलं आणि मस्त चटपटीत इन्स्टंट एनर्जी देणारा सरबत बनवून तयार झाला. आणि ह्या चटपटीत सरबत लहान मुलंसुद्धा खूप आवडीने पितील. आता या सत्तूच्या प्रीमिक्सपासून मिल्कशेक कसं बनवायचं ते पाहूयात. तर त्यासाठी 4 खजूर गरम पाण्यामध्ये 15 मिनिटे भिजत ठेवलेले होते. पाण्यासहितच हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि बारीक पेस्ट करून घेतली. यामध्ये 2 ते 3 चमचे सत्तूचं प्रीमिक्स घेतलं, चिमूटभर वेलची पूड आणि 1 पेला उकळून थंड झालेलं दूध घेतलं. हे सगळं 2 वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं. यामध्ये साखर न वापरता खजूर वापरलेला आहे, त्यामुळे मिल्कशेकला दाटसरपणा येतो आणि चवीला सुद्धा अतिशय छान बनतं. एका पेल्यामध्ये आईस क्यूब्स घेतले आणि हा मिल्कशेक यामध्ये काढून घेतला. गरमीमध्ये असा मस्त थंडगार आणि अतिशय पौष्टिक मिल्कशेक बनवून तयार झाला. हा मिल्कशेक चवीला इतका छान बनतो, मुलं पुन्हा पुन्हा हा मिल्कशेक बनवायला सांगतील. या मिल्कशेकमध्ये फक्त खजूर वापरलेला आहे, पण त्यासोबतच तुम्ही यामध्ये फळंसुद्धा वापरू शकता. तर एकदा जर हे अतिशय पौष्टिक सत्तूचं प्रीमिक्स तयार करून ठेवलं तर पाहिजे त्यावेळी फक्त एकाच मिनिटात कोणत्याही प्रकारचा सरबत किंवा कोणत्याही प्रकारचा मिल्कशेक बनवू शकता. आणि त्यासोबतच हे पीठ तुम्ही पराठ्यामध्ये, भाजीमध्ये, सलाडमध्ये सुद्धा वापरू शकता. हे प्रीमिक्स वापरून 10पेक्षा जास्त पदार्थ खूप सोप्या पद्धतीने बनवू शकता. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी उपयुक्त असणारे हे प्रीमिक्स नक्की बनवून ठेवा. यापासून बनलेला कोणताही सरबत मुलं खूप आवडीने पितील आणि यामध्ये कोणताही गोड पदार्थ न वापरता मधुमेही लोकसुद्धा हा सरबत पिऊ शकतात. तर रेसिपी नक्की करून पहा.